छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातील अनेक नाट्यपूर्ण घडामोडीचा साक्षीदार म्हणजेच किल्ले पन्हाळा. सिद्धी जोहरने याच पन्हाळ्याला चाळीस हजाराची फौज घेऊन वेढा दिला होता. त्या वेढ्यातून शिवाजी महाराजांना सोडवण्यासाठी जिगरबाज मावळा वीर शिवा काशीदने बलिदान दिले. तोच हा किल्ले पन्हाळा. या किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांची अखेरची भेट झाली. तोच हा किल्ले पन्हाळा. आणि याच किल्ल्यावर संभाजी महाराजांवर दोन वेळा विष प्रयोग करण्यात आला. तोच किल्ला म्हणजे हा पन्हाळा. छत्रपती संभाजी महाराजांनंतर महाराणी तारा राणींनी दुसरी गादीची निर्माण केली कोल्हापूरची आणि याच किल्ल्यावरून राज्यकारभार चालू केला. तोच हा किल्ले पन्हाळा. या किल्ल्याची आपण आता संपूर्ण माहिती घेऊया.
Panhalgadकडे जातानाच आपल्याला शिवरत्नवीर शिवा काशीद यांची समाधी लागते. या साईडने आपल्याला खाली जावं लागतं.
शिवरत्न वीर शिवा काशीद यांना जागरगड मोहिमेचा मानाचा मुजरा.
आपण आलो पन्हाळगडावरती. या इमारतीचं नाव आहे अंधार बावडी महाल. अंधार बावडी महाल म्हणजे ही इमारत तीन मजली इमारत आहे, ज्याच्या तळामध्ये आपणास एक पाण्याची विहीर पाहण्यासाठी मिळते, ज्या पाण्याच्या विहिरीमधलं पाणी आपणास एकदम स्वच्छ पाणी पाहण्यासाठी मिळतं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये ही बनवण्यात आलेली विहीर, या विहिरीमधल्या पाण्याची स्वच्छता आपण आजही पाहू शकतो. किती नितळ पाणी आपणास पाहण्यासाठी मिळतं, ज्याच्या तळातला एक कण आणि कण आपण आपल्या डोळ्यांनीही स्पष्ट पाहू शकतो. आज महाराजांना जाऊन साडेतीनशे वर्ष झालीत, परंतु आजही आपण त्या बनवणाऱ्या माणसांचे आभार मानले पाहिजे की त्यांनी बनवलेलं हे तर बांधकाम आजही जिवंत आहे आणि या विहिरीचं जी स्वच्छता आहे आपण आजही पाहू शकता, किती पाणी आपण स्वच्छ पाहायला मिळतं. येणारी माणसं गडावरती चुकून पाण्याची बाटल्या वगैरे याच्यामध्ये टाकून जातात. ही दुर्दैवाची गोष्ट म्हणला तरी चालेल. माणसांनी आपल्या इतिहासाची, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकोटांची स्वच्छता ठेवणं हे खूप गरजेचं आहे. या इमारतीचा वापर कशासाठी केला जात होता, तर खाली विहीर, वरती बांधकाम, ज्या बांधकामामध्ये दगड, माती, चुना, गुळाचा वापर करण्यात आलेला आहे. ही इमारत बेस्ट व्हेंटिलेशनचं काम करते. या इमारतीमध्ये आपले मावळे, आपले महाराज काही काळासाठी थांबण्यासाठी येत होते.
या महालाचं नाव अंधार बावडी महाल. नावाप्रमाणेच वरती महाल, खाली विहीर, वरती बांधकाम असल्यामुळे याच्यामध्ये पडतो अंधार, त्यामुळे इमारतीचं नाव ठेवण्यात आलेलं होतं अंधार बावडी महाल. प्रत्येक महालाची एक खासियत याही महालाच्या आता आपण तळमजल्यात आहोत, पण दुसऱ्या मजल्यामध्ये आपल्याला सरळ या गडातून बाहेर पडण्याचा चोर मार्ग आता आपण पाहणार आहोत. आता आपण आलो दुसऱ्या मजल्यामध्ये आणि याच मजल्यातून आपणास एक चोर मार्ग पाहण्यासाठी मिळतो. चोर मार्ग हा किती गरजेचा हे आपल्याला पुणे जिल्ह्यामधील लाल महालाने दाखवून दिले. तो शाहिस्तेखान सुद्धा हैराण झाला की छत्रपती शिवराय आले कुठून, त्यांनी बोटं तोडलीत आणि गेले कोणत्या मार्गातून. त्याच प्रकारे प्रत्येक गडावरती आपणास चोर दरवाजे पाहायला मिळतात. यामध्ये असणारा एक चोर दरवाजा. आता आपली एंट्री झाली या वरच्या बाजूला, त्यावेळेला आपण बघितलं की जमिनीचे लेवल वर आहे, पण आता आपण उतरलो या इमारतीच्या खाली आणि आपण समोरच पाहू शकता सरळ गडाच्या तटबंदीच्या बाहेर जाण्याचा मार्ग आपल्या नजरेसमोर दिसतो. मानलं पाहिजे त्या कारिगरांना ज्यांनी या गडाची निर्मिती केली. या इमारतीच्या आता आपण प्रवेश आतमध्ये केलेला आहे, ज्या इमारतीचं नाव अंधार बावडी महाल. या अंधार बावडीच्या आपल्याला समोर पाहताना एक मजला दिसतो, पण ही इमारत पूर्णपणे तीन मजल्यामध्ये बांधण्यात आलेली आहे. वरती पाहिलं तर आपल्याला एकही मजला दिसत नाही, पण ज्यावेळेला आपली नजर खाली दिसते त्यावेळेला आपल्याला आश्चर्याचं दृश्य दिसतं की ज्याच्या आतमध्ये आणखी दोन मजले आपल्यास पाहण्यास मिळतात. याच्या तळामध्ये विहीर, मधून चोर मार्ग, तर समोर आराम करण्याच्या खोल्या आपणास पाहायला मिळतात. याच्यामध्ये केलेली बांधकामाची शैली अगर आपण पाहिली तर याच्यामध्ये चुना, गूळ, माती, मेथीचं पाणी, उडदाची डाळ, बेलाचं फळ, हिरड्याचं फळ या सर्वांच्या मिश्रणाचा वापर करण्यात आलेला आपल्यास दिसून येतो. वापरण्यात आलेलं मटेरियल ज्याला आपण बनवलेलं मिश्रण म्हणलं तरी चालेल, जे अजूनही आपली जागा धरून आहे. म्हणूनच आज चारशे वर्ष झाली तरी ही इमारत सुस्थितीमध्ये आपणास पाहण्यास मिळते. याच्यामध्ये केलेलं नक्षीकाम आता आपण जाऊन पाहणार आहोत. ज्या प्रकारे आता आपण ही इमारत पाहिली, याच्या वर केलेलं नक्षीकाम आपल्याला फुलांच्या नक्षी आपण आपल्या डोळ्यांनी पाहू शकतो की किती सुंदर नक्षीकाम करण्यात आलेलं आहे. एक हे तर छोटी छोटी फुलं झाली, आता आपण पुढच्या कक्षामध्ये जाणार त्यावेळेला आपणास याच्याही पेक्षा मोठी फुलं निदर्शनात येणार आहेत. आपण आलो आता गडाच्या पश्चिमेच्या तटबंदीवर.
आणि नजरेसमोर पाहिलं तर आपणास एक नदीकाठाचा भाग पाहण्यासाठी मिळतो. हा नदीकाठाचा भाग म्हणजे कोणता भाग आहे, ज्या ठिकाणी सिद्धी जोहरचा वेढा पडलेला होता. आणि हा वेढा जर आपण बघायला गेला तर या ठिकाणी आपण एक झाडांची बॉर्डर पाहू शकता. या ठिकाणी एक नदी वाहते, ज्या नदीचं नाव कोल्हापूरमधल्या पाच नद्यांमधली एक नदी कासारी नदी. याच नदीकाठाच्या बाजूला सिद्धी जोहरचा वेढा होता. कारण त्याला एकदम साधं सोपं होतं की पन्हाळगडाच्या तोफेच्या गोळ्यांच्या पल्ल्यांच्या बाहेर आणि ज्या ठिकाणी मुबलक पाण्याचा पुरवठा आहे, कारण त्याच्यासोबत फौज ही मोठी आलेली होती. या फौजेला पिण्यासाठी, आंघोळीसाठी, जेवण शिजवण्यासाठी, सर्व गोष्टींसाठी अत्यावश्यक असणारी गोष्ट म्हणजे पाणी. म्हणून त्यांनी वेढा पाण्याच्या बाजूला घातलेला होता. तर त्यावेळेला महाराजांनी या सह्याद्रीचा वापर केला आणि नजरेसमोर दिसणार हे पठार, ज्या पठाराचं नाव आहे मसाई देवीचं पठार. हे मसाई देवीचं पठार एका पाठोपाठ असणारी सहा ते सात पठार, ही पठार पार करून महाराजांनी बरचसं अंतर कापलं आणि पांढरपाणी मार्गे महाराज विशाळगडला निघाले. आणि याच वेळी घडला जुलै महिन्यामध्ये पावनखिंडीचा रणसंग्राम. आपण पाहतोय पन्हाळगडावरचा एक छोटासा चोर दरवाजा. हा दरवाजा बरोबर गडाच्या तीन दरवाजाच्या बाजूला पाहण्यासाठी मिळतो. जो प्रकार रायगडावरती हिरकणीसोबत झालेला होता की संध्याकाळी वेळ झाला, दरवाजा बंद झाला, तिला बाहेर सोडलं नाही गेलं, त्यामुळे तिनं गडाची तटबंदी ओलांडली आणि आपल्या घरी निघून गेली. त्याच प्रकारे हीच वेळ दुसऱ्या कोणत्या स्त्रीवरती यायला नको म्हणूनच पन्हाळगडावरती या मुख्य दरवाजाच्या बाजूला एक छोटा दरवाजा बनवण्यात आला. अगर गडाचा मुख्य दरवाजा हा सूर्य मावळल्यानंतर अगर बंद झाला आणि कोणाला बाहेर जायचं असेल किंवा बाहेरच्या माणसाला आत यायचं असेल तर आपण या दरवाजाचा वापर करू शकतो. आता दरवाजा पाण्या पावसात जाऊन जाऊन मुजलाय, पण खिडकी ती बघू शकता इकडे. नाही नाही, तो दरवाजा तुम्ही उभारणार एवढा मोठा आहे, माती जाऊन पॅक झाला. हाच गडाचा तीन दरवाजा. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांनी प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाचा पुतळा काढला वाघनख्यांनी दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ आणि बरोबर अठराव्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ महाराजांच्या पदस्पर्शानं हा पन्हाळगड पावन झाला. ज्या गडाच्या आता आपण मुख्य दरवाजावरती आलो आणि याच्या याच्या बरोबर आपणास डाव्या बाजूला पाहायला मिळतं एक सुंदर असं हनुमानांचं मंदिर म्हणलं तरी चालेल. याने ज्या वेळेला महाराज गडावरती येत असतील, प्रथम नमन देवास आणि मग सुरुवात गडाची, या प्रकारे गडाची सुरुवात करत असतात. आता आपण आलो या तीन दरवाजाच्या आतमध्ये. छत्रपती शिवरायांच्या काळातलं बांधकाम हे दगड, माती, चुना, गुळ, मेथीचं पाणी, उडदाची डाळ, बेलाचं फळ या प्रकारे तर केलं जात होतं. आजचं बांधकाम आपणास सिमेंटमध्ये पाहायला मिळतं, पण छत्रपती शिवरायांच्या काळात आणि त्यापूर्वी एक बांधकामामध्ये विशिष्ट असणारी पद्धत जी आपल्याला या तीन दरवाजामध्ये पाहण्यास मिळते, याला आपण असं म्हणू शकतो की शिशामध्ये केलेलं बांधकाम. याने आपल्याला या ठिकाणी दोन दगड जोडण्यासाठी जे वापरण्यासाठी बघायला मिळतं, याला शिसं म्हणलं तर चालेल, जे काळ्या कलरचं दिसतं हे शिसं म्हणजे याला इंग्लिशमध्ये आपण लेड म्हणतो. ज्याप्रमाणे सोनं चांदी या धातूवरती उन्हाचा पावसाचा काही मारा झाला तरी काही इफेक्ट होत नाही, ज्याप्रमाणे ते गंजत नाही, याही मेटलवर त्यांचा काही परिणाम होत नाही. त्यामुळेच ज्या कारिगराने या इमारतीचा निर्माण केला त्यानं ही इमारत हजारो वर्षे टिकण्यासाठी याच्यामध्ये शिशाचा वापर केलेला आपल्यास पाहण्यासाठी मिळतो. जे नजरेसमोर दिसतं या ठिकाणी असणारे दोन गोल आपल्याला बिजागऱ्या पाहायला मिळतात, ज्याला इंग्लिशमध्ये इंचेस म्हणतात. यांनी छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये असणारा तिसरा दरवाजा याच चौकटीमध्ये काम करत होता आणि याच्या पुढे दुसरा दरवाजा, याच्या पुढे तिसरा पहिला दरवाजा, असे तीन दरवाजे आपणास या ठिकाणी पाहायला मिळतात. आपण फक्त आता उभे आहोत त्या चौकटीमध्ये, याला म्हणायचं गडाचा तिसरा दरवाजा. आणि आता आपण या तीन दरवाजाच्या अंगणमध्ये आलो आहोत. या अंगणमध्ये आपल्यासाठी ओवऱ्या पाहण्यासाठी मिळतात. ओवऱ्या म्हणजे मावळे थांबण्यासाठी जागा. आणि या ठिकाणी असणारा दगड, या दगडाला जर आपण बघायला गेला तर हा दगड सडलेल्या तलवारींना धार लावण्यासाठी वापरला जात असावा. अशा आपल्याला दोन तीन दगड एकमेकांच्या बाजूला पाहण्यासाठी मिळतात. आपला हा panhalgad समुद्र सपाटीपासून हा तीन हजार फूट उंचीवरती पाहण्यासाठी मिळतो, परंतु तरीही या गडावरती पिण्याचं पाणी हा मुबलक साठा आपणास पाच फुटावरती पाहण्यासाठी मिळतो. ज्या आता आपण panhalgadाच्या तीन दरवाजाच्या मुख्य अंगणामध्ये उभारलेलो आहे, चौकामध्ये उभारलेलो आहे, या ठिकाणी असणारी ही विष्णू तीर्थ कुंड, याच्यामध्ये आज ही काचेसारखा नितळ पाणी आपणास पाहण्यासाठी मिळतं, फक्त आपल्या पायापासून खाली पाच फुटावरती. तर आता आपण बघतोय panhalgadाच्या तिसऱ्या दरवाजावरती असणार एक शिल्प. या शिल्पामध्ये आपणास साफपणे पाहायला मिळतं, मध्ये गणपतींची मूर्ती आपणास पाहायला मिळते आणि अशा बाजूला एक हत्ती आपणास पाहायला मिळतो ज्याच्यावरती वाघ आहे. इकडे एक हत्ती त्याच्यावरती वाघ आहे. हे वाघ म्हणजे आपले राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि हत्ती म्हणजे अफजल खान. या वाघाने या हत्तीला फाडला, झुकवला, हा सिम्बॉल या ठिकाणी फेमस झालेला आहे. हे चित्र या panhalgadावरती ज्यांनी बसवलं त्या महान राणीचं नाव महाराणी तारा राणी. ज्यांनी औरंगजेबाला या मातीमध्ये गाडला त्यांनी हे आपले छत्रपती शिवरायांचं प्रतिष्ठेचं चित्र या panhalgadाच्या मुख्य चौकामध्ये लावण्यात आलेलं आहे.
आता नजरेसमोर जे आपणास इमारत पाहायला मिळाली, या इमारतीच्या वरती आपणास एक खोली पाहण्यासाठी मिळते. या खोलीला गडाचा नगारखाना म्हटला तरी चालेल. आता नगारखाना छत्रपती शिवाजी महाराज गडावरती यायला लागले, ओरडून बोलवणं तर साध्य नव्हतं. गडावरती शत्रू यायला लागलाय, आपण ओरडून बोलवणं साध्य नव्हतं. त्यावेळेला सगळ्यांना जागृत करण्यासाठी या इमारतीचा वरचा वापर केला जात होता. याला नगारखाना असे म्हणतात. आणखी हा नगारखाना महाराष्ट्रामध्ये कित्येक देवस्थानांवर, गडांवरती, भारतात अगर बघायला गेलं तर दिल्लीच्या लाल किल्ल्यावरही आपणास नगारखाना पाहण्यासाठी मिळतो. आणि आता आपली नजर ज्या ठिकाणी जाते त्या ठिकाणी गडाचा तीन दरवाजांमधला दुसरा दरवाजा काम करत होता आणि याच्याच पुढे आपणास गडाचा पहिला दरवाजा पाहण्यासाठी मिळतो. आणि असणारा वरती हा गडाचा पहिला दरवाजा. आणि हे गडाच्या वरती तटबंदीवरती जाऊन लक्ष ठेवण्यासाठी बनवण्यात आलेला एक दगडी भरीव जिना. आणि हा गडाचा तीन दरवाजा, या तीन दरवाजाचे दोन्ही दरवाजे या ठिकाणी तर काम करत होते, पण या तीन दरवाजामध्ये असणारा लाकडी दरवाजा जो होता याला बंद करण्यासाठी आपणास या ठिकाणी एक होल पाहण्यास मिळतं. याच्यामध्ये किमान तेरा ते चौदा फूट रुंद असा एक लाकडाचा बुंदा असायचा, जो ओढला येथून निघाल्यानंतर समोरच्या होलमध्ये आतमध्ये फिट होत होता. याने अगर बाहेरून कुणी हत्तीनं ठोकण्याचा या दरवाजास प्रयत्न केला तरी हा दरवाजा. आपण पाहत आहोत आता गडाचा मुख्य दरवाजा, तीन दरवाजांमधला पहिला दरवाजा. हा दरवाजा याचं मुख आपणास बरोबर गडाच्या पश्चिमेस पाहण्यासाठी मिळतं. पश्चिमेस म्हणजे काय, की ज्या ठिकाणी दरवाजा याच्या बरोबर विरुद्ध दिशेत आपण पाहिले तर आपणास मावळताना सूर्य साफ दिसतो आणि सूर्याची मावळती बाजू ही आपणास लक्षात आहे, ज्याला आपण म्हणतो पश्चिम दिशा. महाराष्ट्राच्या पश्चिमेला काय आहे तर कोकण किनारा. म्हणून छत्रपती श्री शिवाजी महाराज यांनी मोठ्या प्रेमानं या पन्हाळगडाच्या या मुख्य दरवाजाचं नाव हे ठेवलं कोकण दरवाजा. ज्यावेळेला महाराज गडावरती होते त्यावेळेला सिद्धी जोहरनं वेढा टाकण्यात आलेला होता आणि सिद्धी जोहरनं गडाला तोफांचा मारा केलेला होता. त्यावेळेला सिद्धी जोहरनं गडाच्या तोफांचा मारा केला. पहिला तोफेचा गोळा आता आपण बघू शकतोय या ठिकाणी बसलेला आपल्यास पाहण्यासाठी मिळतो. दुसरा गोळा या शिलालेखाच्या बाजूला बसलेला दिसतो. तिसरा त्या शिलालेखाच्या बाजूला आहे. चौथा आपण पाहू शकतो आणि पाचवा जे आपल्याला वरती भिंतीत पडलेलं भगदाड, याच्यावरून आपण अंदाज लावू शकतो की गडानं या काय प्रकारे तोफांच्या गोळ्यांचा मारा झेलला, पण तरीही हा दरवाजा न पडता भक्कमपणे उभा राहिला आणि याच पन्हाळगडावरती महाराज सुरक्षितपणे पावणे चार महिने राहू शकलेत. ज्या वेळेला गडावरचं अन्नधान्य संपायला आलं त्यावेळेला महाराजांनी निर्धार घेतला की आपण पन्हाळगडाच्या बाजू असणाऱ्या दुसऱ्या गडावर गडावरती जायचं, ज्या गडाचं नाव दुर्ग विशाळगड. आपण येताना पाहिलं की ज्याप्रमाणे रायगडावरती हिरकणी बुरुज आणि हिरकणींची गोष्ट ज्या ठिकाणी तो किस्सा घडला त्या ठिकाणी महाराजांनी हिरकणी बुरुज बनवला, तर ती वेळ दुसऱ्या स्त्रीवर यायला नको म्हणून महाराजांनी गडाच्या मुख्य द्वाराच्या बाजूला आपण पाहू शकता की एक द्वार पाहण्यासाठी मिळतं, जे आपण मगाशी पाहिलं पहिला आतून येताना ते द्वार आपल्या नजरेसमोर आपण साफपणे पाहू शकतो. आणि महाराजांच्या काळात असणारं सिव्हिल इंजिनिअरिंग, गाडीवाल्याच गडावरती येतात पण जागेवरती टर्न घेऊन गाडीचा वेग कमी करतात आणि मग टर्न घेतात. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की हत्ती फास्ट पळू शकतो पण जागेवर वळून नव्वद अंशाच्या कोनामध्ये टर्न घेऊन दरवाजा ठोकणं हे त्यालाही पॉसिबल नव्हतं. म्हणून ज्यांनी बनवलं हा दरवाजा त्यांनी दरवाजाचं मुख हे डायरेक्टली सरळ न करता जागेवर नव्वद अंशाचा कोन ठेवण्यात आलेला आहे. ज्यांनी गडाचं बांधकाम केलं ते बांधकाम करताना त्यांनी पाण्याला आउटलेट हे ठेवण्यात आले की जेणेकरून या भिंतीमागे साठणाऱ्या पाण्यामुळे या बांधकामामध्ये वापरण्यात आलेलं मटेरियल हे निघून हे इमारतीला काही इजा होईल याची सर्वांनी खबरदारी घेऊन खाली हे आउटलेट पाण्याचं काढलेलं आपण साफपणे आपल्या डोळ्यांनी पाहू शकतो. आणि याच दरवाजातून छत्रपती शिवाजी महाराज हे पन्हाळगडावरती तीन वेळा महाराजांचं आगमन झालेलं होतं. पहिलं ते अफजल खानाचा कोतळा काढून अठ्ठावीस नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ, महाराजांचं वय वर्ष एकोणतीस वर्ष होतं. महाराजांची दुसरी एंट्री या पन्हाळगडावरती सोळाशे त्र्याहत्तर साली झाली, ज्या वेळेला दुसऱ्यांदा हा किल्ला एका नरवीरांनी जिंकला फक्त साठ मावळ्यांनी. त्या मावळ्याचं नाव नरवीर कोंडाजी बाबा फर्जंद. महाराजांचं वय त्यावेळेला फक्त त्रेचाळीस वर्ष होतं. आणि महाराजांची शेवटची एंट्री छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज यांच्या आयुष्यातली शेवटची भेट तेरा जानेवारी सोळाशे ऐंशी, जे आपले महाराज या दरवाजातून तेरा जानेवारी सोळाशे ऐंशी ला जे निघाले पुन्हा कधी या पन्हाळगडाला आले नाहीत. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, एप्रिलच्या तीन तारखेला महाराजांनी रायगडावरती अखेरचा श्वास घेतला, तरी शंभूराजे आपल्या याच पन्हाळगडावरती होते.